नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत आवळ्याचा चुंदा. तर यासाठी मी घेतलेले आहेत इथे अर्धा किलो आवळे आणि ते स्वच्छ धुवून वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत. वाफवून घेतलेले आवळे मस्त 15 मिनटं एक वाफवून घेतलेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत बघूयात आपण यासाठी लागणारे साहित्य. यासाठी साहित्य लागणार आहे अर्धा किलो गूळ, थोडी बडीशेप, सैंधव मीठ, वेलची पूड, मिरपूड, दालचिनी, हळद, लाल तिखट आणि सुंठ आणि एक लिंबू. हा मसाला छोट्या चमच्याने घेतलेला आहे फोडणीच्या डब्यातला. तर आपण आता इथे सगळ्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आम्ही सध्या मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर हा अशा पद्धतीने बारीक होईल आणि एका लिंबाचा रससुद्धा आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो आवळ्याचा किस जो आपण शिजवून घेतलेला होता ते एकत्र करून एकसारखं हलवत राहायचं आहे. ते कलरही खूप छान आला आहे आणि वाससुद्धा मस्त सुटला आहे. थंडीच्या दिवसात आवळे खूप मिळतात, तर त्या आवळ्यांचा आपण काहीतरी उपयोग करून घेतला पाहिजे. त्यासाठी आपण ह्या इथे चुंदा बनवतो आहे. हे बघा, एक 2-3 मिनटातच एकदम छान मस्त आवळे एकदम पाणी सुटलेलं आहे. 10 मिनटामध्ये हा पूर्ण शिजून जातो आणि गूळ एकदम पूर्ण मिक्स होऊन जातो याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण एक एक करून जे जिन्नस घेतलेले ते टाकायचे आहेत. दालचिनी टाकायची आहे, तर एकत्र सगळे टाकून द्यायचे आहेत. ओके, सगळे मसाले एकत्र टाकले की मस्त हलवून घ्यायचं आहे. नंतर मसाले टाकल्यानंतर छानसं हलवून व्यवस्थित हे करून घ्या, कारण की ते सगळे मसाले सगळीकडे लागलेले आहेत. तर बडीशेप जी आहे ती बडीशेप थोडीशी चुरून घेतलेली आहे, अख्खी बडीशेप नाही टाकायची, तर थोडीशी त्याला खलबत्त्यामध्ये चुरून घेतली तरी चालेल. हा चुंदा म्हणजे तुम्ही ब्रेडला, चपातीला लावून खाऊ शकता, खूप छान लागतो. लहान मुलं तर आवडीने खातात आणि हा पौष्टिकसुद्धा असतो आणि थंडीच्या दिवसात तर खाल्लाच पाहिजे तुम्ही. हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे, खाली चिटकून नाही द्यायचं. हे जोपर्यंत हलायचं तोपर्यंत त्यातलं पाणी एकदम पूर्ण निघून नाही जात आहे. हे बघा, आता पाणी एकदम म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. हे बघा किती छान कलर आला आहे त्याला. आता शेवटी लक्षात ठेवा मंडळी, शेवटी सगळ्यात त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. आणि गॅस बघा, मी गॅस बारीकच ठेवला होता. आणि शेवटी सगळ्यात लिंबाचा रस टाकून एकसारखं परत एकदा मिक्स करून घ्यायचा. गॅस बारीकच ठेवा.
हे मिक्स झाल्यानंतर आपण हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका छोट्या मस्तपैकी बरणीत, सुकलेल्या बरणीत भरायचं आहे. काचेची बरणीच वापरा, नाहीतर प्लॅस्टिकच्या बरणीत वापरलं तर त्या प्लॅस्टिकचा वास येऊ शकतो. अशा प्रकारे चुंदा तयार.